नमस्कार, राम राम, शुभ प्रभात मित्रांनो.
आज आहे नवरात्री उत्सवमधला दुसरा दिवस आणि मुलींचा आहे ग्रीन कलर. तर बघा, आरवीनं पण ग्रीन कलर घातलेला आहे आणि आम्ही दुर्गा मातेचं दर्शन घेतलेलं आहे. मी पण दर्शन घेत आहे, आरवी माझ्यासोबत दर्शन घेत आहे. तर तिला टिक्का वगैरे लावलेला आहे. त्याच्यानंतर आम्ही पाया वगैरे पडलेलो आहे आणि त्याच्यानंतर आम्हाला प्रसाद दिलेला आहे सर्वांना. तर प्रसाद आम्ही घेऊन पाया पडून दांडिया खेळायला जाणार आहे. तुम्ही डेकोरेशन बघू शकता, स्टेज वगैरे. तर भैया बघा इकडे तिकडे बघायला चालू केलेलं आहे. नेहमीप्रमाणे दांडिया खेळायच्या आधीच पहिल्यांदा ह्यांना खेळावं लागतंय. खेळल्यानंतर खुश झाल्यानंतर मग दांडिया खेळायला नेलं जाते.
नाही खेळलं तर हे दोघे येतच नाहीत. पहिला खेळावायला लागतंय आणि मगच ते येतात दांडिया खेळायला. चल लवकर.
भैयाला सगळ्यात जास्त आवडतो घोडा. तर घोड्यावर बसून आम्ही आलेलो आहे सर्कलमध्ये. तर बघा गोल गोल फिरायला लागलेले आहेत दोघं जण.
भैयाला मी म्हणलेलं चल आपण नको खेळायला, तर भैयानं मला इथं ओढून ओढून आणलेलं आहे की पप्पा नाही, मी ह्याच्यात बसणार म्हणजे बसणारच. आणि बसलेत दोघंजण. आणि इथलं कंप्लीट झाल्यानंतर आता मला माहीत आहे अजून घसरगुंडी राहिली.
तर बरोबर 9 वाजलेले आहेत आणि दांडियाला सुरुवात झालेली आहेत. सर्व मुली आलेल्या आहेत, तर सर्वांनी स्टार्ट केलेलं आहे. तर तिथं बघू शकता आमची priya पण गेलेली आहे. तर आरवी पण बघा खाली नाचायला लागलेले आहे. तर आरवीला काही समजत नाही, अजून लहान मुलं जास्त आलेले नाहीत, तरी पण ती तिच्या पद्धतीनं नाचत आहे. तर भैयाचा आणि आरवीची एक फ्रेंड आलेली आहे, तर ती एकदम छोटी आहे पण त्यांना ते ओळखते आणि ती तिच्या मागं फिरायला लागली. तर वातावरण एकदम मंगलमय आहे. जसं गणपती, दसरा, दिवाळी जे काही सण असतात आपले फेस्टिवल, त्याला वातावरण खूप छान होतं. priya बघा खूप छान नाचायला आलेली आहेत. ग्रीन आणि ब्ल्यू साडीमध्ये आहे. तर ती बघा मस्त नाचायला, त्यांच्या स्टेप्स जे आहेत तर ते फॉलो करत आहे.
तर पाठीमागे जे गाणे लावलेत ते मला लावता येत नाहीत, कारण कॉपीराईट क्लेम वगैरे काहीतरी येऊ शकतो, तर त्याच्यामुळे मी ते गाणे नाही प्ले करू शकत. तर तुम्ही फक्त डान्स बघू
आता 9:15 झालेले आहेत आणि गर्दी बघा खूपच जास्त गर्दी झालेली आहेत. लहान मुलं पण आलेले आहेत आणि आरवी भैया पण गेलेले आहेत नाचायला.
तर तुम्ही दररोज व्हिडिओ जर आमचे बघत असाल आरवी भैयाची, तर तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात हे पण तुम्ही सांगा आणि कमेंट पण करा, आम्हाला पण समजून जाईल की.
म्हणजे तर तुम्ही बघू शकता लहान पण आहेत, मोठी पण आहेत आणि वय झालेले पण वयस्कर लोक पण आहेत. तर त्याच्यामुळं सर्वजण आपल्या आपल्या परीने एन्जॉय करत आहेत, डान्स करत आहेत.
आणि तुम्ही व्हिडिओ प्रत्येकजण जे बघतायत ते तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहेत त्याची पण कमेंट करा. म्हणजे तुमचं जे गाव असेल किंवा तुमचा जो एरिया आहे तर त्याचीही कमेंट करा, म्हणजे मलाही समजून जाईल की कुठून बघतायत. तर अशा पद्धतीने नवरात्री उत्सव आमच्या इकडे चालू आहे. तर तुमच्या इकडे कसा चालू आहे तुम्ही तेही सांगा.
आता पुढं पुढं बघा भारी भारी गाणी लागायला लागलेले आहेत. तर वेगवेगळ्या पद्धतीची गाणी लावलेली जातात. तर इथं बघा डान्स एकदम मस्त चालू आहे.
तर लाईटचा फोकस जरा जास्तच पडतोय, कारण तिकडून हॅलोजन जे आहे ते एकदम इथं मोबाईलवरती येतं आहे, तर त्याच्यामुळे मला शूटमध्ये नाही समजत आहे. तर तरी तुम्ही बघू शकता. तर एकदम मस्त आता डान्स चालू आहे, एकदम ह्याच्यामध्ये आलेल्या मोडमध्ये डान्स आलेला आहे.
आणि ह्याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे की काही लोकांचा वेगवेगळा गरबा आहे, म्हणजे महाराष्ट्रातला ग्रुप वेगळा आहे, गुजरातचा वेगळा आहे आणि UP Bihar सर्वांचा ग्रुप वेगवेगळा आहे आणि प्रत्येकाने वेगवेगळे सर्कल करून आपापला गरबा एन्जॉय करत आहेत.
तर लहान मुलांना काहीच शिकवलेलं नसते, पण तरी पण बघा लहान मुलांचा कसा डान्स चालू आहे आणि त्यांचं ते मुलं त्यांच्याच नादात असतात. तर आरवी पण आतमध्ये कुठंतरी गेलेले आहे, बसलेले आहे, मला पण आता दिसत नाही आहे.
तर आता आम्ही बसलेलो आहे, आरवी आणि आरवीची मैत्रीण दम भरायला त्यांचा म्हणले त्यांनी, मग आम्ही जरा बसतो म्हणले, पाणी बिणी पेलेले आहेत.
हाय कर. तर आरवी खूप नाचलेले आहेत त्या दोघीजण, तर त्याच्यामुळे त्यांना ना इतका थकवा आला आहे ना, तर ती म्हणत होती मला की आता पप्पा घरी जाऊया, पण मी आता तसं कसं बसं तिला थांबवलेलं आहे. बघूया आता काय होतंय.
आणि इथं फक्त लेडीजचा एन्जॉय चालू आहे आणि जेंट्स जे लोक आहेत ते मुलं घेऊन फक्त बसलेले आहेत, कारण मुलं नाही घेतलं तर लेडीजला एन्जॉय करता येणार नाही आहे, त्याच्यामुळं कोणीतरी मुलांना घेतलंच पाहिजे. तर त्याच्यामुळे जे मोठी मुलं आहेत ज्यांची, तर त्यांना नाचायला चालतंय. तर आरवी आणि आरुषी बघा दोघेजण बसलेले आहेत गप्पा मारत, त्यांच्या स्कूलचं काहीतरी सांगत बसले होते, मी ऐकलंय थोडंफार.
तर कालच्या व्हिडिओमध्ये भैयाचा डान्स बघितला असेल, तर भैया डायरेक्टली डान्स करतोय, त्याला असं काही करता येत नाही.
तर मित्रांनो तुम्ही बघत असाल तर कमेंट करा. तर आमचा भैया बघा, भैया कुठंच दिसला नसेल, भैया झोपलाय बघा माझ्या मांडीवरती आणि दोघी जण बसलेले आहेत आरवी आणि आरुषी बघत, कारण त्यांना कंटाळा आलेला आहे.
आरवी आता थोडीशी घायला आलेली आहे, तर तिला जायचं आहे घरी, कारण आलेला आहे कंटाळा. तर मी तसंच कंट्रोल करून आता ठेवलेलं आहे, कारण हे पूर्णपणे जो कार्यक्रम आहे तो 11 वाजेपर्यंत चालतो, 9 ते 11.
तर मुली लास्ट 15 दिवसापासून 20 दिवसापासून प्रॅक्टिस करत होत्या, तर त्याच्यानुसार त्यांचा डान्स चालू आहे. आणि जे काही प्रॅक्टिस ज्यांनी कोणी केली नाही, जे कोणी प्रॅक्टिसला नाही आलेलं, तर त्यांचा गरबा पण चालू आहे, कारण ते पण त्याच्यात मिक्स होऊन नाचतायत, त्यांना जसं जमल तसं. तर त्याच्यामुळं मज्जाच मज्जा चालू आहे सगळ्यांची. तर आता माझ्या आवडीचं गाणं लागलेलं आहे, तर तुम्ही बघा मस्तपैकी.
आता ते गाणं मला इथं दाखवता येणार नाही, पण तुम्ही फक्त डान्स आणि त्याच्या स्टेप्स बघू शकता त्या गाण्यावरती. तर बघा, तर अशा पद्धतीने ह्याच्या स्टेप्स आहेत. आणि हा डान्स मला दरवर्षी, म्हणजे मी जेव्हा कॉलेजला होतो तेव्हापासून हे बघतोय, गरब्यामध्ये दांडियामध्ये अशा पद्धतीने डान्स केला जातो, तर हा मला खूप आवडतो. तर त्याच्यामुळं हा मी गाणं जे आहे ते पूर्ण व्यवस्थित शूट केलेलं आहे. तर तिथं बघा डान्स कसा मुली करतायत, तर त्याचं ते जे स्टेप्स आहेत ना त्यात एकदम भारी आहेत. आणि त्याच्यामध्ये आतमध्ये बघा मुलं पण आहेत आणि बाहेर मुली पण आहेत. तर इतकं मस्त डान्स आहे ना तो, ती कानावरती हात वगैरे, डोक्यावरती हात ठेवला जातो, कमरेवरती, त्याच्यानंतर उड्या मारल्या जातात, एकदम भारी वाटतंय ते मला.
आता अजून एक दुसरं गाणं लावलेलं आहे, मस्त गाणं आहे.
ह्याच्याही तुम्ही स्टेप्सच फक्त बघा, कारण गाणं मला नाही दाखवता येणार आहे. दरवर्षी कुठेही गरबा किंवा दांडिया जिथं असतात ना तिथं हे गाणं फिक्स असतात, पण तुम्हाला नाही समजणार तर समोर बघू शकता priya आहे. तर priya green sari आणि ब्ल्यूमध्ये आहे. तिचा डान्स बघून मला हसू येत आहे.
दिसते ती priya आहे ग्रीन आणि ब्ल्यू कलरच्या साडीची. तर तिचा बघा डान्स कसा दिसतोय.
तर बऱ्यापैकी ह्यांनी शिकलेले आहेत, म्हणजे भरपूर प्रॅक्टिस केल्यामुळे आता येत आहे.
तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. तर आजच्या पुरतं बाय बाय, उद्या भेटू.